shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या आठ एप्रिलला म्हणजे सोमवारी या दिवशी आली आहेत सोमवती अमावस्या. जेव्हा अमावस्या ही सोमवारी येते तेव्हा त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. सोमवती अमावस्या ही इतर अमावस्यांपेक्षा सर्वश्रेष्ठ अमावस्या मानली जाते. या दिवशी माता लक्ष्मीच्या पूजेसोबतच भगवान शिव आणि माता पार्वतीची देखील पूजा केली जाते. अमावस्येच्या दिवशी दानाला आणि स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं. तसंच त्या दिवशी व्रत करून काही उपाय देखील केले जातात. आणि आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला या सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्या घरात ही एक वस्तू घेऊन यायची आहे. ही वस्तू आणल्याने फक्त एक दिवसात आपल्या घरात पैसा हा येऊ लागेल, श्रीमंतीचा ओघ हा सुरू होईल, चहूबाजूने घरामध्ये पैसा हा येऊ लागेल आणि घरातील गरिबी दारिद्र्य हे संपूर्णपणे नष्ट होईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, अमावस्या म्हटलं की बरेच जण खूप घाबरतात, परंतु खरं तर अमावस्यासारखा एक दिवस हा महिन्यातून आपल्याला मिळत असतो. या दिवशी आपण साक्षात माता लक्ष्मीची पूजा करत असतो, म्हणून हा दिवस वाईट कसा असू शकतो. या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी अनेक महत्त्वाचे उपाय आणि सेवा केल्या जातात आणि म्हणूनच माता लक्ष्मीलाच प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय तुम्हाला का करायचा आहे? जर आपल्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असेल, आपल्या घरामध्ये पैसा हा स्थिर राहत नसेल, आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणातून पुन्हा घराबाहेर निघून जात असेल, बऱ्याच वेळा पैसे येण्याचे मार्ग हे खूप कमी असतात, परंतु पैसा हे जाण्याचे मार्ग खूप जास्त असतात. यामुळे हा पैसा आपल्याकडे आलेला कधी कधी आपल्या हातातून जास्त खर्च होतो किंवा आपल्या घरातून वायफळ खर्च होत असतात. घरात अशा काहीतरी अडचणी येतात की तिथून आपले पैसे हे खर्च होत असतात. पैसा म्हणजेच एक लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि अमावस्या दिवशी लक्ष्मीची पूजा केली जाते आणि म्हणूनच माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये अखंड वास्तव्य करण्यासाठी तुम्हाला या अमावस्येच्या दिवशी सकाळीच तुम्हाला तुमच्या घरामध्ये एक कमल बीज, ज्याला आपण कमळ बीज असं म्हणतो, कमल बीज आपण त्याला म्हणत असतो, तर ते तुम्हाला तुमच्या घरामध्ये घेऊन यायचं आहे. आता हे कमल बीज तुम्हाला कुठे भेटेल, तर तुम्हाला हे कमल बीज जे आहे तर हे तुम्हाला कोणत्याही पूजेचं साहित्य मिळतं, जिथे फुलं मिळतात, पूजेच्या वस्तू मिळतात, तिथे तुम्हाला आरामात हे कमल बीज जे आहे तर ते तुम्हाला भेटून जाईल. कमल बीज म्हणजे ज्यापासून कमळाचं झाड उगवतं, तर ते बीज जे असतं तर ते तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. बघा, कमळाच्या फुलाला आणि कमळाच्या बीजला वास्तुशास्त्रामध्ये पवित्रता आणि समृद्धीचं प्रतीक मानले आहे. आणि जेव्हा आपण विशेष तिथीवरती हे बीज आपल्या घरामध्ये आणतो तेव्हा त्याचा प्रभाव जो आहे तर तो तुमच्या जीवनात खोलवर टाकते आणि सकारात्मक ऊर्जा आणि नशीब चमकवण्याचे, नशीब बदलण्याचे असे काम करत असते. आणि ही जी बीज आहे तर या बीजाचा संबंध थेट धनाची लक्ष्मी जी आहे तर महालक्ष्मी संबंधित आहे. कमळ बीज जे आहे तर ते साक्षात माता लक्ष्मीचं आसन मानलं जातं. आणि हेच आसन जर आपण या अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये आणलं तर साक्षात माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रसन्न होते आणि आपलं घर हे सोडून कधीही कुठे जात नाही. यामुळे सकाळीच आपल्याला हे कमळाचं एक बीज म्हणजे कमल बीज हे तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. हे तुम्ही घरी आणल्यानंतर ते तुम्हाला स्वच्छ पाण्याने, गंगाजलने धुवून काढायचं आहे. यानंतर ते तुम्हाला स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं आहे. हा उपाय करण्याच्या अगोदर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये एक दिवा, अगरबत्ती तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायची आहे आणि यानंतरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता हे बीज तुम्ही स्वच्छ पुसून घेतल्यानंतरनं तुम्हाला काय करायचं, एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये हळद आणि कुंकू मिक्स करून एक स्वस्तिक काढायचं, त्यावरती मूठभर तुम्हाला तांदूळ अर्पण करायचे आणि त्यावरती एक लाल कपडा तुम्हाला ठेवायचा आहे. यानंतर तुम्हाला या कपड्यावरती हे कमळाचं बीज म्हणजे कमल बीज जे आहे तर ते तुम्हाला ठेवायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला त्यासोबतच सात अख्ख्या लवंगा ज्याला फुलं असतात तर अशा अख्ख्या सात लवंग तुम्हाला त्यासोबत ठेवायच्या आहेत. एक तुळशीपत्र किंवा तुळशीची काडी जी असते तर ती तुम्हाला ठेवायची आहे. आणि यानंतर तुम्हाला याला धूप, दीप, अगरबत्ती, हळदी कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला याला गाठ मारायची आहे. ही गाठ मारल्यानंतर ना त्याची पोटली तयार करायची आणि ती तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर ना तुम्हाला एक वेळा कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे, एक वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला एक माळ गायत्री मंत्राचा जप करायचा आहे.
ही पोटली आपल्या उजव्या हातामध्ये घेऊनच तुम्हाला या सर्व सेवा करायच्या आहेत. आणि यानंतर ही अभिमंत्रित केलेली पोटली जी आहे तर ती तुम्हाला पुन्हा त्या तांदळावरती अक्षदावरती तुम्हाला ठेवून द्यायची आहेत. पुन्हा त्या पोटलीला हळदी कुंकू लावायचं आहे. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहेत. दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, तुमच्या कष्ट आणि मेहनतीला तुम्हाला यश मिळत नसेल, त्याचबरोबर तुमची महत्त्वाची कामं पूर्ण होत नसेल, आलेला पैसा स्थिर राहत नसेल, जास्त प्रमाणात पैसा खर्च होत असेल, हातातून जास्त पैसा खर्च होतो, घरातून जास्त पैसा खर्च होतो, आर्थिक अडचणी आहेत, भरपूर असं कर्ज झालेलं आहेत, तुमच्या ज्या पण अडचण असेल ती तुम्हाला दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला सांगायची आहेत. आणि यानंतर संपूर्ण दिवस ती पोटली तुम्हाला तशी तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. यानंतर सायंकाळी जी लक्ष्मी येण्याची वेळ असते, सहा ते साडेसातचा जो टायमिंग आहे त्या टायमिंगमध्ये तुम्हाला ती पोटली तिथून उचलायची आहे. ती पोटली तिथून उचलल्यानंतर तुम्हाला ती पोटली तुमच्या घरामध्ये जिथे तुमचे पैसे असतात, जिथे तुमची तिजोरी आहे, महत्त्वाचे कागदपत्र असतात, थोडेफार पैसे असतात किंवा दागदागिने असतात, अशा ठिकाणी तुम्हाला ती पोटली ठेवायची आहे. पहा, यामध्ये जे बीज आहे ना ते माता लक्ष्मीचं आसन आहे, त्यावरती माता लक्ष्मी ही विराजमान आहे. जर माता लक्ष्मीचं आसनच आपल्या घरामध्ये असेल तर माता लक्ष्मी आपलं घर सोडून कधीही कुठे जात नाही. त्याचबरोबर त्यामध्ये आपण जे तुळशीपत्र किंवा तुळशीची काडी ठेवलेली आहे तर तुळशीला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि त्यामध्ये ज्या लवंग आहेत तर त्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. माता लक्ष्मीला आकर्षित करण्याचं काम ह्या लवंगा करत असतात, म्हणून अनेक तांत्रिक उपायांमध्ये लवंगा या वापरल्या जातात. आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये जिथे माता लक्ष्मी आहे, माता लक्ष्मीचं आसनही आहे आणि त्याचसोबत माता लक्ष्मीला आकर्षित करणाऱ्या ज्या वस्तू म्हणजे लवंगा, जेव्हा या तीन वस्तू एकत्र असतात तेव्हा ते घर सोडून माता लक्ष्मी कधीही कुठे जात नाही. आणि सोबतच आपल्या घरातली गरिबी दरिद्री ही सुद्धा घराबाहेर निघून जाते. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय या अमावस्या दिवशी करायचा आहे. अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी अनेक उपाय केले जातात. ज्या प्रकारे आपण दिवाळीला लक्ष्मीपूजन करतो अगदी त्याच प्रकारे अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा ही करायची असते. आता पहा, जर तुम्ही फक्त उपाय केले परंतु तुमचं घरच स्वच्छ नसेल तर तिथे कितीही उपाय केले, कितीही सेवा केल्या, तिथे लक्ष्मी ही कधीच प्रवेश करणार नाही. म्हणून लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी आपल्या घरा आपलं घर जे आहे तर ते स्वच्छ असायला हवं, नीटनेटकं असायला हवं. तिथे स्वतः लक्ष्मी स्वतःहून प्रवेश करत असते. यामुळे स्वच्छतेसोबतच आपल्याला हा उपायसुद्धा करायचा आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.
चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.